अ, काल दिनांक पाच बारा दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी ज्योती वसंत नाकले, राहणार व्यंकटेश कॉलनी, अ, अमरावती यांच्या मुलाचं काल लग्न होतं. आपल्या अ, the राज रॉयल हॉल जो आपला जबलपूर नागपूर हायवे रोडवर या ठिकाणी काल लग्न होतं त्यांच्या मुलाचं. त्या मुलाच्या लग्नाच्या स- कार्यक्रमात अ, कार्यक्रमात असताना अ, त्यांच्या जी बॅग होती, त्यांच्या हातातली बॅग होती, ती त्यांनी काहीतरी अ, पाहुणे आले म्हणून खाली ठेवली आणि तेवढ्यातच ती बॅग अ, चोरी गेली. त्या बॅगमध्ये अ, एक सोन्याची चैन व दोन सोन्याची अंगठी व नगदी पंच्याहत्तर हजार रुपये, एक विवो कंपनीचा मोबाईल असा एकंदरीत साडेचार लाख रुपयाचा मोबा अ, मुद्देमाल चोरीला गेलेला आहे. अज्ञात चोरट्याविरुद्ध आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. अ, सदर चोरट्याविरुद्ध आम्ही सी सी टी व्ही वगैरे चेक करणं सुरू आहे आणि सी सी टी व्हीमध्ये एक अ, संदिग्ध व्यक्ती दिसत आहे, त्याचा आम्ही पाठलाग करत आहे. आम्ही एकंदरीत दोन टीम बनवलेल्या आहे आणि दोन्ही टीम आम्ही त्याच्या शोधासाठी अ, प्रयत्न करत आहे की सदर गुन्हा होऊच आहे. आम्ही नागरिकांना एवढीच विनंती करत आहे की सदर लग्न लग्न समारंभामध्ये अ, जे म मुद्दे आपला जो सोन्याचे दागिने वगैरे असते त्याला सांभाळून ठेवावे आणि आम्ही या संदर्भात एक मीटिंग घेऊन अ, संदर्भातील अ, लॉनवाले आणि मंगलवार मंगल कार्यालय यांना आम्ही त्याबाबत सूचना देणार आहोत.